Hello, welcome back to my YouTube channel. Happy Navratri. मला एका ताईंचा मेसेज आलता, उपवासाची रेसिपी टाक. तर आज मी तुमच्याबरोबर उपवासाचे आप्पे ही रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग उपवासाचे आप्पे करण्यासाठी साहित्य काय लागतं हे पाहूयात. इथे मी एक बटाटा उकडवून खिसून घेतला आहे, एक वाटी भगर म्हणजेच वरईचं पीठ, 1.5 वाटी साबुदाणा पीठ, 1 चमचा जिरं. आप्प्यांसाठी मी घेतलं आहे तूप, 1 वाटी दही आणि मी हिरवी मिरची कुटून घेतली आहे. 1-2 मिरच्या कुटल्या आहेत. चवीपुरतं मीठ घेतलं आहे. तुम्ही आप्पे करताना सेंदव मीठ घातलं तरी चालेल. माझा उपवास नाही आहे त्यामुळे मी साधं मीठ घेतलं आहे. 1.5 कप साबुदाणा पीठ आपण घेऊयात. 1 वाटी भगर म्हणजेच वरईचं पीठ आपण घेऊयात. 1 वाटी दही टाकूयात. 1 चमचा जिरं टाकूयात. हिरवी मिरची पेस्ट आपण टाकूयात. चवीपुरतं मीठ आपण टाकूयात आणि हे मिश्रण छान एकजीव आपण करून घेऊयात. सगळं एकत्र करून झालं की उकडवून घेतलेला बटाटा आपण टाकूयात. पुन्हा छान मिक्स करून घेऊयात. एक वाटीभर आपण पाणी टाकूयात. आणखी एक वाटी आपण पाणी टाकूयात. पाणी एकदम असं टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं. छान असं माझं हे पीठ भिजवून झालं आहे. 4.5 वाट्या मला पाणी लागलं पीठ भिजवण्यासाठी. एक 10 मिनिटे आपण हे पीठ भिजत ठेवूयात. आप्पे बोललं तर चटणी ही आलीच. चला तर मग बनवूयात उपवासाची चटणी. इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतले आहेत, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतले आहेत. तुमच्याकडे ओला नारळ असेल तो घेतला तरी चालेल. मी सुक्कं खोबरं घेतलं आहे. 2 हिरवी मिरची घेतली आहे आणि अर्धा चमचा जिरं. हे सगळं छान मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊयात. मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलं आहे मी आणि एक अर्धा ग्लास असा चटणीमध्ये पाणी टाकलं आहे मी.
तुम्ही ह्या चटणीमध्ये अद्रक आणि कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. चवीपुरतं मीठ टाकूयात आपण. तूप गरम झालं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. अर्धा चमचा जिरं टाकूयात आणि ही फोडणी आपण टाकूयात चटणीमध्ये. छान असा तडका बसला आहे चटणीला आणि एवढी पातळ अशी ही चटणी करायची. छान एकदम मस्त एकदम छान अशी चटणी तयार आहे. 10 मिनिटे झाली आहेत आणि आपलं आप्प्यांचं पीठही छान भिजलं आहे. आणखी थोडं पाणी आपल्याला टाकावं लागणार आहे. इथे मी अर्धा चमचा इनो टाकला आहे. तुमच्याकडे खायचा सोडा असेल तर तुम्ही तोही घालू शकता. पण थोडंसं पाणी टाकते इनो छान ॲक्टिव्ह होण्यासाठी आणि छान हे आपण मिक्स करून घेऊयात. एवढं पातळ हे पीठ आपल्याला करायचं आहे, जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. इथे आप्पे पात्र छान गरम झालं आहे. आपण टाकूयात तूप. आपण आप्पे टाकून घेऊयात. आपण आप्पे टाकून घेतले आहेत. झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटे छान मंद आचेवर हे आप्पे आपण झाकण ठेवून शिजवून घेऊयात.
खूप छान असे उपवासाचे आप्पे तयार आहेत. तुम्हीही नक्की करून बघा. Bye bye.